नमस्ते.
नमस्ते.
आपण आज आलेलो आहे अंगापूर मैदानात. तर कसं वाटलं हे मैदान?
मैदान एक नंबर पारदर्शक आहे, चांगला आहे, एकदम बघण्यासारखं आहे.
हां
पळाय पण फाटी चांगली आहे एक नंबरमधली.
हां. सर्वप्रथम आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला आपले सहर्ष स्वागत आणि या ठिकाणी आपण मुलाखत घेतोया. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा की.
माझं नाव संदीप रवींद्र पवार, गाव हनबरवाडी.
आपल्या ह्या लाडक्याचं काय नाव आहे हो?
ह्याचं नाव ह्या सगळ्या पोरांनी ठेवलेलं आहे, ठरवून रुद्रा नाव ठेवलेलं आहे.
हां हां. सर्व ग्रुपने मिळून एका विचाराने ठेवलेलं नाव रुद्रा. तर हे रुद्रा नाव ठेवण्यामागचं काय कारण असेल?
काय सगळी पोरं आम्ही ही सगळे म्हणजे सगळीच पळवतो एकदम. ही पोरगं कामाला जातं, ही इकडं असतात, पण वेळ काढून वासरासाठी येते ती सगळी पोरं.
आत्ता हे नाही म्हटलं तर आपलं हे खरेदी आहे का?
खरेदी म्हणजे
खरेदी म्हणजे लहानपणीच आम्ही घेतलेला याला छोटा असताना.
थांबा एक.
छोटं असताना त्याला आम्ही मसूर गावात घेतलेलं याला.
हां
नंतर ते आणलं त्यावेळी त्याच्या अंगात काय ताकदच नव्हती, म्हणजे असंच होतं.
बर.
नंतर याला आणल्यानंतर आम्हाला कळलं की वासरात काहीतरी धमक आहे, काहीतरी करेल, म्हणून आम्ही याला ताकद द्यायला चालू केली.
छोटा असताना म्हणजे सर्वसाधारण नाही म्हटलं तर किती दिवसाचा, किती वर्षाचा होता तेव्हापासून आपण ह्याला खरेदी केला?
हे 6 महिन्यात असल्यापासून आपल्याजवळ आहे. आणि त्याला दूध वगैरे आईचं कमी भेटलेलं, त्यामुळे जरा तब्येत ही त्याची कमी झालेली, म्हणजे कमीच होती. नंतर त्याला कवर केला आणून आम्ही.
ते इथे वासरू.
तर आता ह्याला कोणता आणि काय खुराक आहे या?
खुराक डाळच आहे फक्त, बाकी काय नाही. आणि वैरण काय आपले बघ उठसं बाटूक, ऊसाची कोंब, वाड.
आणि आत्ता जो 13व्या गटामध्ये 2 नंबरच्या तासावरती,
5 नंबर तासावाडीत.
5 नंबरच्या तासावरती अतिशय घासून जे म्हटलं जातं तू कामी, बरोबर ना, तू कामी अशा पद्धतीनं जी लढत झाली, तर ह्या लढतीमध्ये अतिशय छोटासा असा हा बैल, म्हणजे बैल पण म्हणू शकत नाही कारण त्याचं वय पण लहान आहे, छोटं आहे, आदत वयामध्ये हा असणारा
बरोबर आहे.
रुद्रा.
रुद्रा. आणि ह्या रुद्राची आपण मुलाखत घेतोया. तर अतिशय घासून तंतोतंत फेस टू फेस अशी ही लढत झाली आणि ती दाखवली देखील
अख्ख्या मैदानात सगळ्यात
आपण पाहताय देखील Vikas Nale यूट्यूब चॅनल. तर कोणासोबत तंतोतंत लढत झाली?
माळवाडीचा वजीर होता आणि सगळ्यात आपला
हम्म.
आपल्या जोडीला होता माळवाडीचा वजीर.
जो रुद्राचा छोटा आहे आपल्या जोडलं होता ना अख्ख्या.
हम्म.
हां, आणि अख्ख्या मैदानात आपला रुद्राच एकटा छोटा आहे,
हम्म.
छोटा आहे म्हणजे वयानं कमी आहे सगळ्यात.
वयान कमी आहे सगळ्यात.
हम्म.
हां, अर्धा फुटावर आपल्याला झाली लढत.
चांगल्या बैलासनी त्यांनी टप दिलेले आहे.
हम्म.
आणि चार गाड्यात बी त्याने एक नंबर केला आहे आणि हे दुसरं त्याचं मैदान आहे.
ज्यांना आपल्याला टप दिलं, आता तो निकालात आहे, सेमी गट पास झाला आणि सेमीला उतरला, तर ती कुठली जोड होती?
ते भैरव आणि एक तो दुसरा बैल होता.
ते नाही, ते आम्ही खालती होतो, आम्हाला वरचं काय माहिती नाही एवढं, आम्ही बघितले पण नाही अजून व्हिडिओ. तुम्ही बघितले त्यावेळी तुम्ही आला हुडक शोधत आम्हाला, त्यावेळी आम्ही सांगतोय तुम्हाला. बाकी आम्ही खाली वर काय बघितलं नाही, काय झालं ते कुणीच बघितलं नाही इथल्या.
तर आपण अधिक माहितीसाठी 13व्या गट अवश्य पहा आणि नंतरनं तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या गटालाही फरक जाणवतोय किंवा काय.
लढत पाहायला मिळते. सुंदर लढत आहे. या 14 लावून घ्या 14. प्रसन्न रेवण तांबे हिरवे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. या विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. या 14 लावून.
सर्व ग्रुपने मिळून एका विचाराने ठेवलेलं नाव रुद्रा. तर हे रुद्रा नाव ठेवण्यामागचं काय कारण असेल?
काय सगळी पोरं आम्ही ही सगळे म्हणजे सगळीच पळवतो एकदम. ही पोरगं कामाला जातं, ही इकडं असतात, पण वेळ काढून वासरासाठी येते ती सगळी पोरं.
आता हे नाही म्हटलं तर आपलं हे खरेदी आहे का?
खरेदी म्हणजे
खरं ते म्हणजे लहानपणीच आम्ही घेतलेला याला छोटा असताना.
छोटं असताना त्याला आम्ही मसूर गावात घेतलेलं याला.
हां,
नंतर ते आणलं त्यावेळी त्याच्या अंगात काय ताकदच नव्हती, म्हणजे असंच होतं.
बर.
नंतर याला आणल्यानंतर आम्हाला कळलं की वासरात काहीतरी धमक आहे, काहीतरी करेल, म्हणून आम्ही याला ताकद द्यायला चालू केली.
छोटा असताना म्हणजे सर्वसाधारण नाही म्हटलं तर किती दिवसाचा, किती वर्षाचा होता तेव्हापासून आपण ह्याला खरेदी केला?
हे 6 महिन्यात असल्यापासून आपल्याजवळ आहे. आणि त्याला दूध वगैरे आयचं कमी भेटलेलं, त्यामुळे जरा तब्येत ही त्याची कमी झालेली, म्हणजे कमीच होती. नंतर त्याला कवर केला आणून आम्ही.
ते इथे वासरू.
तर आता ह्याला कोणता आणि काय खुराक आहे या?
खुराक डाळच आहे फक्त, बाकी काय नाही. आणि वैरण काय आपले बघ उठसं बाटूक, ऊसाची कोंब, वाड.
आणि आत्ता जो 13व्या गटामध्ये 2 नंबरच्या तासावरती,
5 नंबर तासवाडीत.
5 नंबरच्या तासावरती अतिशय घासून जे म्हटलं जातं तू का मी, बरोबर ना, तू का मी, अशा पद्धतीनं जी लढत झाली, तर ह्या लढतीमध्ये अतिशय छोटासा असा हा
बरोबर आहे.
बैल म्हणजे बैल पण म्हणू शकत नाही, कारण त्याचं वय पण लहान आहे, छोटं आहे. आदत वयामध्ये हा असणारा
रुद्रा.
रुद्रा आणि ह्या रुद्राची आपण मुलाखत घेतोया. तर अतिशय घासून तंतोतंत फेस टू फेस अशी ही लढत झाली आणि ती दाखवली देखील
अख्ख्या मैदानात सगळ्यात
आपण पाहताय देखील Vikas Nale यूट्यूब चॅनल. तर कोणासोबत तंतोतंत लढत झाली?
माळवाडीचा वजीर होता आणि सगळ्यात आपला जो रुद्राचा छोटा आहे आपल्या जोडलं होता ना अख्ख्या.
आपल्या जोडीला होता. माळवाडीचा वजीर.
हा, आणि अख्ख्या मैदानात आपला रुद्राच एकटा छोटा आहे.
छोटा आहे म्हणजे वयानं कमी आहे सगळ्यात.
वयान कमी आहे सगळ्यात. हा, अर्धा फुटावर आपलेली झाली लढत आणि चार गाड्यात बी त्याने एक नंबर केला आहे आणि हे दुसरं त्याचं
चांगल्या बैलासनी त्यांनी टप दिलेले आहे.
ज्यांना आपल्याला टप दिलं, आता तो निकालात आहे, सेमी गट पास झाला आणि सेमीला उतरला, तर ती कुठली जोड होती?
मैदान आहे. ते भैरव आणि एक तो दुसरा बैल होता.
ते नाही, ते आम्ही खालती होतो, आम्हाला वरचं काय माहिती नाही एवढं, आम्ही बघितले पण नाही अजून व्हिडिओ. तुम्ही बघितले त्यावेळी तुम्ही आला हुडक शोधत आम्हाला, त्यावेळी आम्ही सांगतोय तुम्हाला. बाकी आम्ही खाली वर काय बघितलं नाही, काय झालं ते कुणीच बघितलं नाही इथल्या.
तर आपण अधिक माहितीसाठी 13व्या गट अवश्य पहा आणि नंतरनं तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या गटालाही फरक जाणवतोय किंवा काय, कुठल्या गाडीनं आपल्याला टप दिलेला आहे.
आणि ही पोरगा आहे बघा, ती सुट्टी मेकर आहे वासराचं, ह्याच्याशिवाय वासरू कोण सोडत नाही.
व हां
त्यांना बोला जरा, त्यांच्याबरोबर बोला जरा.
हां हां Vikas Nale म्हणून आहे.
ही पोरगा आहे ना, हे जे ही सगळं नियोजन बघतंय आपल्या रुद्राचं.
तिकडे.
वैभव शेडगे नाव आहे.
आत्ता आपण Vikas Nale यूट्यूब चॅनेलला मुलाखत घेतोया आणि असं समजलं तुम्ही
बरोबर
मागं तोंड दिसेल बाय.
सुट्टी मेकर या, काय सांगाल आपल्या छोट्याशा आणि रुद्राबद्दल?
बरोबर. हे वासरू कसं आहे, जरा सुट्टीला पण चांगलं, तर शांत उभं राहतं आणि खालनं तडाखा चांगला, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. हे वासरू सोडाय काय वाटत नाही असं, म्हणजे एकदम रिलॅक्समध्ये. इतर बैल कसं ताप वगैरे देतात सुट्टीला, हे करते, तसं याचं काय टेन्शन नाही, एकदम आरामात सोडा येतं आणि जास्त काय तकलीफ नाही. आणि सुट्टीला उर लावून उभं राहतं, असं काय मागं सरायचं नाही, काय नाही, काय उर लावून उभं राहिल्यामुळं वासरू तेवढ्याच गतीनं निघून जातं आणि एकदा तिथून जे स्पीड लावतं ती शेवटपर्यंत तेवढंच स्पीड लावतं, त्यामुळे काय नाही.
आत्तापर्यंत हा जो आपला रुद्र आहे तो कोणत्या मैदानात आणि कवापासून पळवता ह्याला?
आता हिंगणगावचं मैदान झालं, ते याचं पहिलंच मैदान झालं, आता हे दुसरं मैदान आहे. हां, नाही, हिंगणगाव आपलं इथं सांगली जिल्ह्यात, हां,
हिंगणगाव म्हणजे ते लोणंद भागामध्ये किंवा सांगली?
शाळगावच्या पुढं.
बर.
शाळगावच्या जवळ हिंगणगाव आहे, तिथे एक मैदान झालं, तिथं पण वासरू 3 नंबरला उतरला. आता काय मी अजून व्हिडिओ बघितला नाही, पण कमीत कमी 1 2 3मध्येच, म्हणजे 2-3मध्येच गाडी उतरल्या. वासरू चांगलं पळते, अजून पैरं करून चांगलं करून वासरू गट पास करेल तसं हसते हसते फायनलपर्यंत आम्ही त्याला नेऊ, असा विषय.
तर हे जे आपण रुद्रा अतिशय सुंदर पळतोय आणि ह्याच्या धावपट्टीच्या वेगामध्ये ह्याला शोधत मी आलेलो होतो.
बरं.
आणि ह्याच्या चर्चा वगैरे चाललेल्या काय, पण हा मला दिसल्यानंतर ना ह्याला विचारलं बाबा हे कोणाचं आहे काय, तुम्हीच होता मला वाटते त्यावेळेस.
हो.
तर काय वाटलं त्यावेळेस बाबा आपल्या ह्या छोट्याशा रुद्राविषयी काय बोलतात किंवा काय चर्चा करतात?
रुद्रा म्हणजे अख्ख्या मैदानात आपलाच सगळ्या रुद्रा छोटा आहे, त्यामुळे जरा आम्हाला बी आनंद वाटला आणि आम्ही सगळे मिळून एकत्र असल्यामुळं तुम्ही आल्यामुळं आम्हाला एकदम आनंद वाटला. आणि आमचं मित्र वैभव शेठ ही असतील मदत करते आम्हाला, त्यामुळे आम्हाला लय भारी वाटतं. आणि संदीप यांचा तर काय विषय सोडा, संदीप शुभम.
हा कोणत्या जातीचा आहे असताना आता?
तेव्हा आत्ता प्युअर म्हणजे खिलारमध्ये देतोय, बाकी याला प्युअर खिलारच आहे ते, खिलार जातीचाच येते ते.
लोक म्हणतात की जातीचा असावा किंवा त्याचे पाय असे पाहिजेत किंवा त्याला लांबलचक हवा आहे किंवा काय, ह्याच्यात असं आपण आत्ता पाहतोय तर ह्याच्यात असा कुठला गुण नाही, बरोबर आहे.
गुण नाही, बरोबर बरोबर.
पण काय स्पीड आहे त्याला किंवा तो पळतोय आत्ता जे गटात आपण पाहिली आणि पाहताय देखील, पण एवढी मोठी जी बैल होती त्यांच्यासोबत हे ना आता आपल्याला टप आपली एक हार झाली म्हणायचं, पण ह्यानं त्यांच्या फेसोफेस लढला, त्याबद्दल काय सांगताय थोडक्यात?
कसं आहे, सगळं जातीगोतीचं बघता आलं नाही तर कुठल्या पण जातीचा बैल पळतोच असं असतंच. फक्त काय जाती असा काय विषय नसतो. तुम्ही 30 लाखाचा बैल घ्या, नाहीतर 3 लाखाचा घ्या, 30 हजाराचा वासरू घ्या, ज्याच्या त्याच्या आपल्या ज्याच्या त्याचं आपल्या काळजी घेण्यावर सगळं सांभाळण्यावर राहतं सगळं, त्याच्यावर बैल पळणार आहे.
आपल्याकडे यायचंय
प्रत्येकाचं नियोजन म्हणा, सगळं पायऱ्याचं असू द्या, ड्रायव्हरचं, सुट्टी मेकर, हे सगळं व्यवस्थित असलं प्रत्येकाचं बैल पळणार आहे. आणि असं सगळ्यांना वाटलं पाहिजे, समाधान पण वाटलं पाहिजे की हार झाली, जीत झाली, समाधान पण पाहिजेच.
आत्ता आपला थोडंसं साईड द्या की त्याला दिसू द्या. आपण पहा केवढंसंही एवढं चिटार नाही किंवा चिंटू आहे काय, पण भल्या भल्या आत्ताच्या मैदानच्या यांना टप दिलेला या. कसं वाटलं तुम्हाला आपण बैल पाळून आज समाधानी आहे का आत्ताच्या मैदानाला?
आत्ता कसं आहे, त्याचं तिसरंच मैदान आहे आजचं आमचं. ते तिसऱ्या मैदानात त्यांना आम्हाला चांगलं आपलं दाखवलं, त्याचं आपलं स्पीड दाखवायला लागलं आहे हळूहळू चांगलं. आणि पुढे पुढे जसं पळेल तसं त्याला आम्ही पैरं पण तसं करणार. आणि सर्वांची साथ असल्यामुळं आपलं ही सगळं ही आमचं व्हायला लागलं आहे सगळं आपलं. ह्याच्यात एक आपला कुठला बैल बिल काय नव्हता, एक आपलं सगळे म्हटलं आपलं एखादं एखादं घेऊया आपल्या गावात म्हणून ही आपलं घेतलं आम्ही, ती आपलं हा लागलाच आपलं बैल.
पोरा पोरांच्यात आपली एकच पहिलीच खरेदी.
हा एकच आपलं गावात कुठला तरी बैल असावा म्हणून. आणि एक आपलं मयूर पाटील आदाई त्यांचा पिंटेक आम्ही आपलं सगळी मिळून सांभाळत होतो बैल आपलं तो ह्यांच्या नियोजनात आणि ह्यांचं सगळं नियोजन आहे याला.
सर्वसाधारण नाही म्हटलं तर त्यावेळेस किती असेल ह्याची खरेदी?
खरेदी तरी आमची तर यांनाच माहीत, सगळं नियोजन आमचं सगळं हीच बघते ते.
या
हे वैभव
खरेदी सांगा.
त्याची खरेदी किती आहे?
हे वासरू घेतले आपण एकदम <clears throat> गरीब माणसाकडून घेतलेलं, म्हणजे त्यांचा गायचा गोठा होता, त्यांनी आपली एक खिल्लार आपली गाय, आपण महाराष्ट्रात सगळ्यांना ते आपण म्हणजे खिल्लार गाय म्हणजे आपण आईप्रमाणे मानली जाते, अशी प्रत्येक गोठ्यात गाय असते.
दुधाचं
तशी त्यांनी गाय घेतलेली, त्यांना ही वासरू त्यांनी जन्माला घातलेलं त्या गायनं. तर ही गोठ्यात असंच एकदम असं खोरडल्या झालेलं. हे आता घेताना आपण 6,000ला फक्त घेतलेले वासरू आहे घेताना, वस्तू एकदम छोटी घेताना तेवढ्या किमतीला घेतल्या.
छोट.
पण आता ह्याची किंमत बघ, त्याच्यावर आपण खर्च पण तेवढा केला आहे. खर्च कमीत कमी आतापर्यंत 25-30 हजार रुपये खर्च झाला वासरावर. एका मैदानाला तर 6-7 हजार रुपये खर्च होतो आहे. म्हणजे लहान मूर्ती लहान असली तर घडवायचं काम आपलं आहे, एवढी जिद्द असली तर आपण ती घडवू शकतो.
एवढंच या ठिकाणी सांगणार आहे. मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान होणार आहे आणि आहेच,
मोठे. आणि आज आपण पायरा केला आहे.
आणि ती आपल्याला दिसली आज. आणि सर्वप्रथम नाही म्हटलं तरी लय स्पीड तर त्याला आहेच, आणि आज जरी त्याची हार असली वयाप्रमाणे
बरोबर
त्याची जितच आहे वयाप्रमाणे.
हां, पण त्याला उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्याचं नाव लौकिक हमखास आहे.
बरं
फक्त ह्याला सोडू नका,
बरोबर.
किती काय होऊ द्या, फक्त सोडू नका ह्याला.
नाही, आज आपण बैल घातला हा माळवाडीकरांचा वजीर आहे, माळ मसूर माळवाडीकरांचा. ह्यानं पण आजपर्यंत बऱ्याच मोठमोठ्या गाड्या मारल्या त्या, मोठमोठ्या म्हणजे टॉपच्या गाड्या त्यानं त्याच्या वयात मारल्या त्या. आज बैल काय कारणास्तव म्हणजे आजारपणामुळे ह्याच्यामुळे जरा बैलाचं आता वय पण झालं आहे, त्यामुळे बैल जरा थोडा कमी आला आहे. पण बैल ह्यो आत्ता महाराष्ट्रात एकदम टॉप लेवलचा बैल आहे असा आहे.
ते जे नाही म्हटलं तर तो कोणत्या कोणत्या बैलांसोबत पळालेला आहे?
तो आधीचा हिंदकेसरी पिंटे आहे, बलमा आहे, परत वजीर आहे, बऱ्यापैकी मोठमोठ्या सगळ्या बैलांवर पळायला बैल आहे असा विषय.
ते जे नाही म्हटलं तर आत्तापर्यंत किती बक्षीस रूपे निकाल घेतलेत?
त्यानं आत्तापर्यंत कमीत कमी 150-200 बिनजोडचा मान करायचो आणि सगळ्या टॉपच्या बिनजोडची गाडी तो कधी पडून देत नव्हता. दोन्ही खांदी आतून बाहेरून चालायचा बैल आणि आतून तर गाडी कोणाची सोडत नव्हता, असा बैल आहे तो. माळवाडी मसूर माळवाडीकरांचा तो वजीर म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे तसा बैल तो.
त्याचं एक नाही म्हटलं तरी आज जे आपल्याकडे या अंगापूर मैदानामध्ये ह्याचं आत्ता जे वैशिष्ट्य गावलं आपल्याला किंवा धावपट्टी ह्याची समजली, तसं त्याचं काय आहे का असं लक्षात राहिलेलं आपल्याला मैदान?
ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे आपण ह्याला शाळगावला आपण बिनजोड खेळलेली, तर ते आपलं ह्यो त्या बऱ्यापैकी बिनजोड मोठे मोठे केलेत त्यानं. आता एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर देगाव फाटीला आपण देगाव फाटीला पण मोठी बिनजोड धरलेली, तर टिट्टू आणि वाईचा वजीर ही गाडी कुणाला मरत नव्हती. आता टिट्टू पळतोय तो टोक्या शिंगाचा, असा फत्र्या शिंगाचा टिट्टू तो आणि वाईचा वजीर एक 2 वर्षापूर्वी गाडी कोणाला मरत नव्हती. ती गाडी हिंदकेसरी आदाईकरांचा मरुशेठ पाटलांचा पिंट्यानं आणि ह्या वजीरनं गाडी ती मारली. अख्खं मैदान टोटल तिथं बिनजोडला आलेले सगळे लोक ही गाडी ह्या दोन बैलांना बघायला आलेले, कारण की ती गाडी कमीत कमी 150 सीझनमध्ये कमीत कमी एक 30 ते 25 बिनजोड सलग तिथं जिंकलेली होती गाडी देगाव फाटीला. त्या गाडीला हार फक्त ह्या गाडीने दिली.
ही किती काळची घटना आहे किंवा किती सालाची?
ती कमीत कमी 2022ची घटना आहे. त्यावेळी हो हा पण बैल सगळ्यांचा बाप होता, त्यात काही विशेष नाही.
टॉपचा किंग म्हटलं तरी अजून पण.
हां, टॉपचा किंग अजून पण किंगच आहे, पण आता वयामुळे शेवटी बैल माणूस म्हातारा झाले तरी तो त्याचं नाव हे राहतंच, असा विषय. आज पायरा आम्हाला चांगला झाला, आमच्या मनासारखा झाला, वासरू पण चांगलं पळालं. हां सर.
तर आपण या ठिकाणी पाहिलं रुद्र आणि तो वजीर,
वजीर माळवाडी मसूरकरांचा वजीर.
अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि ही दाखवण्याचं योग आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला आला. सर्व टीम कार्यकर्ते आणि या असणाऱ्या रुद्रचे सहकारी, त्याचे मालक यांना आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा आणि असंच ह्यानं पळत राहावं एवढंच, ह्याच्यापेक्षा मी काय जास्त बोलू शकतो.
धन्यवाद, thank you. अशीच आमची मुलाखत घेत जाऊ आमचं.
आत्ता आपण ह्या रुद्राचं मुलाखत झाली या थोडक्यात. आता आपण ह्याचं एकच लास्टचा प्रश्न विचारतो या की ह्याचं ॲक्झॅक्टली नाही म्हटलं तर ह्याचा कितवा आत्ता म्हणजे कितव्या वर्षाचं आहे ही?
आत्ता नाही म्हणलं तरी 11 महिन्यात, आत्ता याला 11 महिने पूर्ण होतील.
हां,
हां, आणि 11 महिन्यात आमच्या गावाचं त्यानं नाव करतच आणले आणि ते करतोयच. कारण आत्ता त्यानं एवढं कमी वय असताना तो एकदा 4 गाडीत पहिला नंबर केला आणि आत्ता टाकाटाकीत लढत झाली त्याची. आमचं आणि आमच्या गावाचं नाव केलं तर आमच्यासाठी खूप भरपूर आहे, समाधान आहे आम्हाला.
मित्र हो, ह्यांना कुठलीही अपेक्षा नाही किंवा काही नाही किंवा आमचा नंबर काढावा किंवा आम्हाला गुलाला द्यावा असं काही नाही, की फक्त ह्यांना एकच त्याचं त्यानं नाव करावं, त्याच्याबरोबर त्याचे जे फ्रेंड सर्कल आहेत किंवा त्याचे जे त्याला ज्या मुलामुलांनी सांभाळलं आहे त्यांचं जरी त्यांना नाव केलं त्याचबरोबर गावचं देखील नाव मोठं होतं या, आणि गावाचं तर नाव मोठं झालं तर ह्यांना देखील हे समाधान आहे, बरोबर आहे ना?
आम्हाला बक्षीस बक्षीस अपेक्षा नाही, फक्त आमच्या गावाचं नाव आणि आमचं रुद्राचं नाव मोठं झालं तरी आम्हाला समाधान आहे.
अतिशय सुंदर असा पळ आहे आणि तो देखील पळ तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीनं आहे आणि कशा पद्धतीने तो पळाला आहे. आणि हा पळ आहे 13व्या गटामध्ये 5व्या नंबरला तासाव पळाला या, तर पाहू शकता कशा पद्धतीनं पळाला आहे. तर अजून कोण काय बोलते?
हे बोलतील
आपण काय करता?
काय नाही असं बैलावर असतो आपला.
काय नाही म्हणजे हां, म्हणजे काय व्यवसाय काय का अजून काय?
जॉबला असतो मी बाहेर.
कुठं शेती काय?
शेती पण करतो, मग इथंच जॉबला असतो.
जॉब कुठं?
जॉब कंपनीमध्ये.
कुठल्या?
इथं गावाशेजारी कंपनी तिथं असतो.
शरीर असते
बाया काय?
आता मी
काय नाही, मी वासरावर असतो धुया बियाला.
दहावीची
10वी परीक्षा आत्ता दिल्या आणि शाळा बघत बघत सगळं करतो वासराचा.
शाळा सगळं आपण शाळेत पण हुशार आहे.
परीक्षा कशी झाली? 10वीचे पेपर आहेत.
परीक्षा लिहिलेली आहे, पेपर विपर लिहिलेला आहे व्यवस्थित सगळं होईल नीट सगळं, काय विषय नाही.
हा जो नाद लागला ही तुला कवापासून लागला का असंच मुलांबरोबर?
असंच रुद्रा घेतल्यापासून नाद लागलेला आहे मला.
सगळ्यात असतो रुद्र आमच्या
रुद्रा सगळ्यांचा
असतो आमच्या
म्हणजे आपल्या
ग्रुपचा आहे रुद्रा.
लाडका आहे सगळ्यांचा लाडका.
पिढीच्यात वगैरे कुठला नाद नाही ना किंवा काय?
नाही नाही, ह्यो आपण स्वतः गेलेला नाद आहे सगळ्यांनी,
नाही, मी स्वतः केलेला येऊन आता
हां, स्वतः नाद केला आणि तो पुराच करणार,
सगळ्यांच्या ह्याच्यात नाद आहे. पुराच करणार, पुरा करणार, वासरू विकणार नाही काय नाही.
गुलाल दाखवणार तवाच गप असणार, फक्त मैदान सोडायचं नाही, किती काय होऊ दे, पण
हां हो नाही हो.
हारलं तरी कसा.
नाही,
त्याच्याबरोबर
आमचा नाद रुद्रा पुराच करणार, त्यात काय वाद नाही. कारण की तो एवढा कमी वयाचा असून तो एवढा नंबर करतोय, मोठमोठ्या बैलांच्यात पळतोय, एवढी मोठी मोठी बैलांच्यात टाकाटाकीत करत असला तर एवढा कमी वयाचा बैल तर पुढं आमचं रुद्र नावच करणार आणि गावचं पण.
थोडं या साईडला
रुद्रा.
आपण पहा रुद्रा कसा आहे, एकदम छोटासा आहे, है का? एकदम छोटा आहे, एकदम छोटा.
दबंग ग्रुपचे सर्वे सर्व मान्य श्री.